महाराष्ट्र राज्यामध्ये संविधानाचा कशा पद्धतीचा अपमान होईल हे यातून दिसून येतं. संजय शिरसाट असतील, मंत्री माणिकराव कोकाटे असतील, राजेश क्षीरसागर असतील, संजय गायकवाड असतील किंवा जे कोण या मागच्या फलकांवर ज्यांना आम्ही प्रदर्शित केलेलं आहे, मूक प्रदर्शन व मूकदर्शन असं आपण समजूया. या मागचा हेतू एकच आहे की राज्यामध्ये ज्या पद्धतीनं यांचा कारभार चालू आहे, संजय गायकवाड एका गरिबाला मारहाण करतात, वेटरला. माझं त्यांना खुलं आव्हान आहे, तुमच्यात जर धमक असेल तर तुम्ही ताज हॉटेलच्या मालकाला मारू शकाल का? ओबेरायच्या मालकाला मारू शकाल का? काय मुंब्रामध्ये जाऊन तुम्ही हल्ला करू शकता? तर नाही. ते शिरसाट कोण आमदार आहेत ते तर खुलेआम काय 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 त्यांचे उद्योग चालू होते. क्षीरसागर हे टक्केवारी लोकप्रतिनिधी म्हणून घोषित झालेले आहेत. असे बरेचसे या फलकानुसार महाराष्ट्र राज्यातील तमाम जनतेला व कोल्हापूर जिल्ह्यातील जनतेला आम्ही सूचित करू इच्छितो की हा यांचा प्रादुर्भाव येणाऱ्या निवडणुकांमध्ये आपण दाखवून द्यावा. यांना जो माज आलेला आहे तो माज जनतेनं उतरावा, एवढीच आपल्या माध्यमातून मी विनंती करतो.